आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, भाजपने घेतली लोकसभा निकालाची धास्ती, विधानसभेसाठी नागपुरात उतरणार 32,000 कार्यकर्ते. दरम्यान लोकसभा निवडणुकीत घडलेल्या मतदानाचा आणि मताधिक्याचा आकडा यावर भाजपने विधानसभा निवडणुकीची चांगलीच धास्ती घेतली. नागपूरचे भाजप विरोधात वातावरण चाललंय, त्यावर भाजप सावध झाला असून संपूर्ण भाजपमधील नेते आणि 32,000 कार्यकर्ते विधानसभेसाठी भाजपचा प्रचार करणार अशी बातमी समोर आली आहे. मिशन 45चा नारा महायुतीचा व भाजपचा महाविकास आघाडीने फेल करत राज्याचे राजकारण पलटवले आणि एक एक करून महाविकास आघाडीतच सत्ताधाऱ्यांकडून मोठ्या प्रमाणात इन्कमिंग व्हायला लागलं. लोकसभेप्रमाणे विधानसभेलाही राज्यात भाजपला फटका बसू नये यामुळेच विदर्भ नागपूरमध्ये कमी पडलेली मतदानाचा शोध भाजपने घ्यायला सुरुवात केली. मित्रांनो, राज्यात महाविकास आघाडीच्या बाजूने चाललेलं वातावरण विधानसभेला भाजप तसेच महायुती रोखण्यात यशस्वी होणार की नाही कमेंट करून नक्की सांगा. तुर्तास धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.